नमस्कार प्रेक्षक हो, कधी विचार केला आहे का की आपण कितीही भक्ती केली, कितीही उपास तापास केले तरीही संकट संपत नाहीत? घरात अडचणी येतात, आजारपण मागे लागतं आणि सुख समाधान कुठेतरी दूरच राहतं. अशीच एक संघर्षमय कहाणी आहे नीता हनुमंत खलाटे, खुंटे, तालुका फलटण, जिल्हा सातारा यांच्या जीवनाची. त्या एक साधी गृहिणी जिचं संपूर्ण आयुष्य गौरी गणपती, महादेवाचे उपवास, वैभव लक्ष्मी व्रत, एकादशी, कीर्तन प्रवचन आणि विविध धार्मिक विधींमध्ये गेलेलं होतं. पण तरीही घरात संकट कमी होण्याचं नाव घेत नव्हती. पण मग एक दिवस त्यांच्या आयुष्याला नवं वळण मिळालं. एका पुस्तकानं, एका सत्संगानं, एका अनुभवानं त्यांच्या संपूर्ण जीवनाचा प्रवाहच बदलला. जिथे संकटाचा सुकाळ होता तिथे आता समाधान आहे. जिथे अडथळे होते तिथे आता आशेचा प्रकाश आहे. त्यांच्या कुटुंबाला मोठमोठे लाभ झाले जे कधी स्वप्नातही शक्य वाटले नव्हते. हे कसं घडलं? कोणतं होतं ते वळण ज्यामुळे त्यांचं संपूर्ण आयुष्य पार बदलून गेलं? चला ऐकूया त्यांच्या तोंडूनच ही अद्भुत कहाणी.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
नीता हनुमंत खलाटे.
आपण कुठून आलात?
खुंटे, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
आपला व्यवसाय काय आहे?
गृहिणी आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी 5 मे 2017 साली घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर हिंदू धर्मात जे पारंपरिक भक्ती होते, गौरी गणपती बसवणं, नवरात्रीचे उपवास धरणं, आणखीन सूर्यनारायणचे उपवास करणं, आणखीन गोकुळाष्टमी, एकादशी, कीर्तनाला जाणं, प्रवचन ऐकणं, महादेवाचे उपवास करत होते, दर सोमवारी महादेवाला जाणं, असे मी उपवास करत होते. आणि वैभवलक्ष्मीचे पण मी उपवास केलेले आहेत. 5 सवासणी घालणं, शुक्रवारच्या 5 मुलींना बोलवून जेवण हे करत होते, एवढी भक्ती करत होते.
जसं आपण सांगत आहात की आपण महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्तिविधी आहे, खास करून महाराष्ट्रीयन महिला ज्या भक्तिसाधना करतात, जसे की गौरी गणपतीला पूजणे, त्याचप्रमाणे वैभव लक्ष्मीचे व्रत करणे, सवासिनींना आमंत्रित करून त्यांना जेवू घालणे, त्यांचा सत्कार करणे, त्यांची सेवा करणे, ह्या काही भक्तिविधी आपण करत होतात. तर ह्या भक्तिविधी करत असताना आपल्याला असं का जाणवलं की आपण संत रामपालजी महाराजांचा जो मार्ग आहे तो स्वीकारायला हवा आणि आपण त्या मार्गामध्ये कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या गुरुदीक्षा मी धारण अशी केली की मी वडिलांकडे गेलते आणि वडिलांकडे गेल्यानंतर वडिलांना आवड होती प्रवचन ऐकणं, कीर्तन ऐकणं आणि मग त्यांच्याबरोबर पण मी ऐकत होते, पण मला एवढी आवड नव्हती. पण वडील सारखे सांगायचे की बाळा हे ऐक, हे काय सांगतात बघ. गुरुजींना बघितलं की असं वाटलं की हे किती वेगळे संत आहेत आणि त्यांनी अगदी बोट फिरून दाखवून दिलं की कुठल्या ग्रंथात काय सांगितले, परमात्मा कसा आहे, कुठे आहे, खरी भक्ती काय आहे, हे मला दाखवून दिलं. आणि ते दाखवल्यानंतर वडिलांनी सांगितलं की आपण पण जाऊया, गुरुदीक्षा घेऊया, हे पुस्तक मागवूया. मग आम्ही हरियाणावरून मेसेज करून ते पुस्तक मागवलं. मी 2 दिवसात ते पुस्तक पूर्णपणे वाचून काढलं आणि जी मी भक्ती करत होते त्या भक्तीचे महादेवाची भक्ती ही प्रत्येक जेवढे देवदेवतांची भक्ती केली ते प्रत्येकाचं मला त्याच्यात उत्तर मिळालं की खरी भक्ती कशी केली पाहिजे, खरा परमात्मा कुठे आहे, तो कसा भेटल, मोक्ष कसा मिळेल, हे सगळं मला कळलं. आणि त्याच्यानंतर प्रवचन ऐकत ऐकत जे इंटरव्ह्यू यायचे ते इंटरव्ह्यू पण मला खूप आवडायचे आधी, कारण का की इंटरव्ह्यूमध्ये जे आपल्याला पाहिजे असतं, आपल्याला काय पाहिजे असतं, पहिली गोष्ट की आपल्याला मोक्ष मिळाला पाहिजे आणि दुसरं म्हणजे की आपली मिस्टर आहेत, मुले आहेत, सासू सासरे, आई वडील हे सुखात राहिले पाहिजेत. मग भक्ती करायचं कारण काय असतं मेन की हेच असतं की आपण सुखात राहिलो पाहिजे आणि मग ते लागत नव्हतं. आणि ह्याच्यात त्या इंटरव्ह्यूमध्ये मला हेच सगळ्यात आवडलं की ह्याच्यामध्ये सुख आहे आणि खरी भक्ती आहे, म्हणून मी ही गुरुदीक्षा घेतली आणि परमात्म्यांच्या चरणी आले.
जसं आपण सांगत आहात की आपले जे वडील आहेत त्यांनी सर्वप्रथम आपल्याला संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल माहिती सांगितली आणि आपण दोघांनी सुद्धा संत रामपालजी महाराजांचे सत्संग बघितले. खास करून जे काही संत रामपालजी महाराजांचे अनुयायी आहेत, जे भक्त समाज आहेत, त्यांची आपण मुलाखत, त्यांचे जे इंटरव्ह्यू आहेत ते आपण बघितले आणि त्यांना जे लाभ होतात, त्यांना जो आनंद मिळतो, त्यांना जे सुख प्राप्ती होते ते आपल्याला वाटलं की आपल्यालासुद्धा जर ही भक्ती मिळाली तर आपल्यालासुद्धा अशा प्रकारचे लाभ प्राप्त होऊ शकतात. आणि ह्या अनुषंगाने आपण संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर मला असं विचारायचं आहे, जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आलात, त्यांनी जी आपल्याला भक्तिविधी दिली ती भक्तिविधी आपण स्वीकारली, त्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
संत रामपालजी महाराजांच्या चरणी येण्या अगोदरच मला संत रामपालजी महाराजांनी लाभ दिले. ते म्हणजे माझ्या मिस्टरांचं ॲक्सिडेंट झालेला होता, त्यावेळेस मी बोललेले की मी तुपाची ज्योत नेहमी जाळेल, पण मला तुमच्या चरणी घ्या आणि हा लाभ द्या की माझ्या मिस्टरांचं ऑपरेशन पुण्याला सांगितलं होतं करायला आणि माझी इच्छा होती की फलटण तालुक्यातच ऑपरेशन व्हावं, कारण का माझा मुलगा छोटा असल्यामुळे मला कुणी नेणार नव्हतं हॉस्पिटलमध्ये, हे मला माहीत होतं. पण माझी इच्छा होती की मी त्यांना रोज पाहावं आणि ऑपरेशन इथंच व्हावं, ही माझी इच्छा होती. तर ती परमात्मांनी एवढी दया केली की पुण्याच्या सासऱ्यांनी का बोलू नाही डॉक्टरांना की इथं डॉक्टर बोलावं पुण्याचे, आणि सासरे बोलले डॉक्टरांना आणि ते डॉक्टर पुण्याचे डॉक्टर फलटण तालुक्यात आले आणि ते ऑपरेशन फलटण तालुक्यात झालं आणि पुण्यामध्ये 6 लाख खर्च सांगितलेला, पण परमात्माच्या दयाने 3 ते 2.5 लाखामध्ये माझं ऑपरेशन झालं. हे मला मोठा परमात्मांनी चमत्कार दिला. मी का बोलू नये आणि परमात्मांनी माझं सगळं ऐकलं. आणि नंतर मी नामदीक्षा घेतली. माझ्या मिस्टरांना पण तो अनुभव आला. आम्ही आधीच सगळं परमात्मांच्या गुणगान गात होतो, प्रवचन ऐकत होतो. त्याच्यामुळे मला वाटत होतं की प्रवचन ऐकतो, परमात्मा अंतर्यामी ते ऐकतेत. मग त्यांनी माझं एवढं सगळं ऐकलं. मग आम्ही नाम घेतलं. नामदीक्षा घेतल्यानंतर सुद्धा अनुभव भरपूर मिळाले. तो दुसरा अनुभव असा की आमच्या घरामध्ये चोर आलते. चोर आल्यानंतर माझे मिस्टर क्वालिटी सुपरवायझर होते, त्यांना यायला रोज उशीर व्हायचा यायला आणि त्यांची वाट बघून बघून मला झोप लागायची आणि एकदा मी झोपली की लवकर काही उठत नसायची. आणि त्या दिवशी मला का असं वाटलं की काय कळालंच नाही की म्हणजे माझे अचानकच डोळे उघडले आणि डोळे उघडले बघते तर काय समोर चोर उभा राहिलेत. बाहेर 2 होते आणि आतमध्ये एक आलता. आणि घरामध्ये आमच्या नंदुबाईंचं साखरपुडा झालेला होता, त्यांचे दागदागिने घरात भरपूर होते. आणखीन मिस्टरांनी गाया घ्यायच्या होत्या म्हणून 80 ते 90 हजार रुपये घरात रोख रक्कम ठेवलेली होती. आणि वस्तीवरती एका चोरी करूनच ते माहितीनेच आमच्या तिथं आले. आणि मला जाग आली, म्हणजे आपण जाग कसं होतो की ह्या अंगावर होतो किंवा असं काहीतरी नाही का हालचाल होती, पण बल लावलेला होता, मुलं झोपलेली दिसतात त्याला, मिस्टर झोपलेले दिसतात. मग त्याच्या पुढं आम्ही काहीच करू शकत नव्हतो जर त्यांनी आम्हाला जर काही हत्यारं दाखवलं असतं. पण ही परमात्मांची दया, परमात्मांनी त्याला वरतीसुद्धा पायरीसुद्धा चढून दिली नाही. आणि मला अशी जाग आली की माझे फक्त डोळे उघडले होते आणि मी फक्त डोळे उघडल्यामुळे त्याला लक्षात नाही आलं की ही जागी का काय. माझे डोळे उघडले, मी लगेच मिस्टरांना आवाज दिला की तो तिथूनच परमात्मांनी त्याची बुद्धी पलटवली आणि तो तिथूनच निघून गेला. हा मला दुसरा लाभ झाला. आणखीन तिसरा असा लाभ आहे, माझा 4 दिवसापूर्वी ॲक्सिडेंट झाला. माझी मुलगी होती, तिला अकॅडमीला टाकल्यामुळं मी तिला रोज आणायला जायची दुपारी 1 वाजता. आणि 1 वाजता येत असताना मी येत होते आणि डंपर रोडचं काम चालू होतं म्हणून कच्च्या रोडनी मी येत होते वरती. कच्च्या रोडवरनी येत असताना काय झालं, डंपर फलटणच्या दिशेला होत असं उत्तरेकडे होता आणि मी दक्षिणेकडेच चाललेले होते. आणि झालं काय, डंपरवाल्याला कसं वाटलं की सगळ्या गाड्या गेल्या आणि माझी गाडी एकच मागं होती. मी किन्नर साईडला असल्यामुळे त्याला काही दिसली नाही आणि मी कच्च्या रोडवरून अशी डांबरीवरती चढणार की तो त्यांनी रिव्हर्स घेतला, तसं माझ्या स्कूटीला त्याचा धक्का लागला, असा माझा तोल गेला. तोल गेला तो अगदी पाठीमागच्या साईडला चाकापाशी गेला. मी माझी मुलगी त्या चाकापाशी पडलो आणि त्या डंपरचं चाक माझ्या स्कूटीच्या गाडीच्या चाकावरती आलं आणि असं माझ्या हिथं येणार तेवढ्यात मी असं उठले आणि बाकीच्यांनी पण आवाज दिला की थांबवा म्हणून. आणि एवढी मोठी दया झाली की तिथंच ब्रेक का लागू नये आणि मी उठले, माझी मुलगी पण उठली. सुखरूप आहोत आम्ही, अजिबात मला कुठेही इजा झाली नाही. ही मोठा परमात्माने दया केली आहे. कारण का परमात्मा सांगतातच की कधी कुठली वेळ येईल सांगता येत नाही, म्हणून सद्भक्ती ही खूप गरजेची आहे. आणि आम्ही ती सद्भक्ती करत होतो, नामस्मरण करत होतो आणि त्याच टायमिंगला आमची ही परमात्मांनी मोठी मेहर केलेली आहे.
या व्यतिरिक्त आपल्याला आणखीन काही लाभ प्राप्त झालेत का?
झालेत. आमचे आजसासरे होते, त्यांना पण मानेला त्यांनी असं उन्हाळा होता आणि असं गरमीने असं हाताने खाजवत खाजवत त्याच्या बारीक बारीक पुळ्या आलत्या आणि त्या पुळ्या त्यांनी फोडल्या अशा नखानी आणि त्याचं मोठी जखम झाली. जखम झाल्यानंतर त्याच्यामध्ये सुतळ पडली आणि डॉक्टरांनी सांगितलेलं की जर भूल दिली तर हे व्यक्ती माघारी येऊ शकत नाही आणि जर असं दाबून घाण ती काढली त्यातली तर ती सहन करू शकत नाही. मग काय करायचं, जोपर्यंत ते आहेत तोपर्यंत त्यांना तुम्ही खाऊ पिऊ घाला म्हणले, सांभाळा, ह्याच्या व्यतिरिक्त नाही काही होऊ शकत. तर आम्ही परमात्मांच्या ह्याच्यावरती सोडून दिलं, काय होईल ते परमात्मा करतील. आणि सासऱ्यांना नामदीक्षा दिलेली असल्यामुळे त्यांना फक्त आम्ही आरती मंत्र कानामध्ये लावत होतो आणि त्याचाच त्यांनी परमात्मांना दंडवत हे घालायला लावत होतो, त्यांनी घातला, त्याचा लाभ झाला आणि एका महिन्यातच ती जखम पूर्ण भरून आली. अगदी एवढासा खड्डा पडलेला, त्याच्यामध्ये अशा अंगठ्यागत धार लागत होती घाणीची, इतकी मोठी जखम होती आणि ती एक महिन्यात पूर्णपणे बरी झाली. हा मोठा लाभ झाला आणि सुखरूप त्यांचं म्हणजे पूर्ण जीवन 5-6 महिने गेलं आणि त्याच्यानंतर मोक्षाच्या मार्गाला ते गेले.
जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या दयेने आणि त्यांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत. तर या अनुषंगाने आपण आपल्या ज्या मित्रपरिवार आहे, जो आपले आप्तेष्ट आहेत, जे आपले नातलग आहेत, त्याचप्रमाणे जो भक्त समाज किंवा जो श्रद्धाळू वर्ग आज आपल्याला टीव्हीच्या माध्यमातून बघत आहेत, त्यांना आपण प्रामुख्याने काय संदेश द्याल?
संदेश देणारी तर मी कोण नाही आहे. मी एवढंच प्रार्थना करू इच्छिते की जे कोणी आहेत माझे नातेवाईक जे ऐकतात त्यांना माझी एवढीच नम्र विनंती आहे की संत रामपालजी महाराजांचा सत्संग तुम्ही एकदा तरी ऐका, ज्ञानगंगा पुस्तक त्यांचं वाचा आणि काय खरं आणि काय खोटं हे तुम्ही स्वतःहून ऐका, बघा आणि मग विश्वास ठेवा आणि संत रामपालजी महाराजांच्या चरणी या, नामदीक्षा घ्या आणि आपल्या मोक्षाचा मार्ग स्वीकारा.
जसं आपण सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचा मार्ग हा मोक्षाचा मार्ग आहे आणि तो प्रत्येकाने स्वीकारायला हवा. तर या अनुषंगाने जर एखाद्या साधकाला वाटलं की आपण सुद्धा संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायला हवी, तर तो व्यक्ती किंवा तो साधक नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
जर नामदीक्षा घ्यायची असेल तर विविध चॅनलवरती सत्संग उपलब्ध आहेत. त्या सत्संगवरती नंबर येतात, ॲड्रेस येतात, त्याच्यावरती तुम्ही कॉल करून विचारू शकता. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आता सेंटर आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही विचारू शकता आणि नामदीक्षा प्राप्त करू शकता.
जसं आपण सांगत आहात की आज संत रामपालजी महाराजांच्या दयेने महाराष्ट्रात नव्हे तर भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये संत रामपालजी महाराजांची नामदान सेंटर उपलब्ध आहेत आणि जर आपण आपल्या टीव्हीवर जो नंबर दिसतो आहे त्या नंबरवर जर संपर्क साधला तर आपल्याला जवळच्या नामदान केंद्राची माहिती मिळेल आणि तेथे जाऊन तो साधक नामदीक्षा घेऊ शकेल. परंतु मला असं विचारायचं आहे की जेव्हा तो साधक त्या नामदीक्षेसाठी त्या सेंटरवर जाईल तर त्या साधकाला त्या नामदीक्षेसाठी किती पैसे मोजावे लागतात?
जर नामदीक्षा घ्यायची असेल तर तिथं गेल्यानंतर खर्चही काही होत नाही. आपण बाहेर दुसरीकडं जातो त्यावेळेस भरपूर खर्च करतो, पण इथं कुठलाही खर्च होत नाही आणि पूर्णपणे मोफत सगळं आहे. परमात्मा मोफत सगळ्यांची सुविधा आहे परमात्मांच्या इथं आणि नामदीक्षा पण मोफतच मिळते.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.